नमस्कार, मी मृण्मयी महादेव गवळी, प्रभाग क्रमांक 6 क मधून.
सगळ्यात लहान तूच आहेस का? सगळ्यात लहान आहेस?
हो.
अरे वा, क्या बात है, सो नाईस.
विद्यापीठात.
पुढे संपले का आता भाऊ?
मी दत्तात्रय बडगू, प्रभाग क्रमांक 3 ब. मी टीचर आहे, माझं ओन कोचिंग.
अच्छा, टीचर आहात तुम्ही, व्हेरी गुड. पहिल्यांदाच निवडून आलाय ताई?
हो.
बरं.
नमस्कार, मी सोनाली अब्दुल गायकवाड, प्रभाग क्रमांक 6 अ.
बरं. मृण्मयी.
नमस्कार ताई. मी संगीता शंकर जाधव, प्रभाग क्रमांक 26 अ. माझी दुसरी टर्म आहे.
Very good.
मागच्या वेळेस 2017ला माझ्या विरोधात विद्यमान महापौर होत्या काँग्रेसच्या सुशील बाबुले, त्यांना
सचिव.
नमस्कार, ॲडव्होकेट साधना संघ, उपाध्यक्ष.
नमस्कार, मी निर्मला हरीश जंगम, प्रभाग क्रमांक 17 अ.
नमस्कार, ऐश्वर्या गणेश साखरे, प्रभाग क्रमांक 4 क.
जय भीम. मी वंदना अजित गायकवाड, दुसरी टर्म आहे आणि महिला मोर्चामध्ये संघटन सरचिटणीस.
क्या बात है, सो नाईस.
नमस्कार, मी सारिका सीताराम खजुरगी, प्रभाग क्रमांक 12 ब.
हे पुरुषांना मागे बसवलं म्हणून बडबड करताय का?
कादंबरी प्रकाश.
नमस्कार, मी युवराज कोंडिबा सरवदे, स्वर्गीय महेशांना कोटे यांच्या आशीर्वादामुळे प्रभाग क्रमांक 11 अ.
मी प्रथमेश महेश कोठे, प्रभाग क्रमांक 10 मधनं नगरसेवक झालो.
नमस्कार, मी विजय भुमय्या चिप्पा, प्रभाग क्रमांक 13 ड.
नमस्कार, मी सत्यनारायण रामय्या गुर्रम, प्रभाग क्रमांक 13 क.
प्रभाग 19, व्यंकटेश चंद्र कोंडी, दोन वेळा आपल्या घरचे नगरसेवक झाले, महिला दोन वेळा झाले, आता पुरुषांना तीन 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 टर्म.
किती राहिले आता?
मी अजय चंद्रकांत पुन्हा, प्रभाग 11 ड.
प्रभाग क्रमांक 4 ब.
दुसरी टर्म.
नमस्कार, मी नडगिरे दत्तात्रय मरगू, प्रभाग क्रमांक 22 क, पहिली टर्म.
पहिली टर्म.
नमस्कार, मी पिच्चू संगप्पा प्रधाने, प्रभाग क्रमांक 5 ड, पहिली टर्म.
दुसरी टर्म आहे, सेकंड टर्म आहे ना? तिसरी आहे. अच्छा, अरे वा.
मी अविनाश महादेव पाटील, प्रभाग क्रमांक 1.
तिसरी टर्म आहे.
आम्हाला सिनियर आहे.
सिनियर आहे, सिनियर आहे.
ताई नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर नारायण बनसोडे, प्रभाग क्रमांक 2 अ, दुसरी टर्म आहे.
एकदा भारतीय जनता पार्टी ठरवलं की ठरवलं. काय, जरा जोरात टाळ्या वाजवा.
खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप सारे आशीर्वाद. चला, ओळख पुढे चालू.
तर पुढच्या वेळेस यातलं कुठले तरी नगरसेवक किंवा नगरसेवक तुमच्यामुळे पदाधिकारी झालो असं म्हणायची संधी द्या. थोडंसं सोलापूर लक्ष वाढवा.
मी समाधान रेमशा जावळे, प्रभाग 5 अ. मागच्या वेळेस माझी मिसेस नगरसेवक होते, आता मी झालो.
आता तुम्ही झालाय, बरं.
मी अमर कोदाळे, प्रभाग 8.
द्या, खुर्ची द्या.
मी प्रवीण दरगोपाटे, प्रभाग क्रमांक 8.
इथंच थांबतो तरी जाऊ दे. हा हा हा.
नंतर.
जय श्रीराम.
चला चला.
हो, जाऊ.
ज्या नगरसेवकांना.